कबड्डीच्या याचं उद्घाटन करतात काय?
सर्वप्रथम मी नंदी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आजच नाही, बऱ्याच दिवसापासून यात्रेमध्ये नंदी महाराजांच्या यात्रेमध्ये कबड्डीचे सामने ठेवले जातात. त्या सामन्यासाठी दरवर्षी माझ्या मते खेळाडूंच्या येण्याचा ओघ वाढत चालला आणि यात्रेचा सुद्धा या ठिकाणी जी व्याप्ती आहे ती सुद्धा वाढत चालली आणि पहिल्यापेक्षा नंदी महाराजाच्या या देवस्थानमध्ये नंदी महाराज कमिटीचे सगळे सदस्य असतो, गावानाचे गावकरी असो, सगळ्याच्या सहकार्यातून एवढं या ठिकाणी दरवर्षी यात्रेमध्ये चांगलं नियोजन करण्यात येत आहे. त्याच्यामुळं भाविकांची सुद्धा गर्दी या ठिकाणी दरवर्षी वाढत चालली आणि अतिशय इथं आल्यानंतर तुम्ही पाहताच, तुम्ही दरवर्षीच येता, मी तर बऱ्याच दिवसापासून येतो, पण यावर्षी आपल्या दरवर्षी आपल्याला बदल घडत चालला आणि हे सगळ्याच्या सहकार्यातून भविष्यकाळातसुद्धा नंदी महाराजांच्या या यात्रेनिमित्तानं अजूनही या ठिकाणी बरेच बदल घडून येतील आणि कबड्डीचे सामने जे घेतले जातात, कबड्डीचे सामने घेतले जातात, या ठिकाणी लेझिम स्पर्धा घेतल्या जातात, भजन स्पर्धा घेतल्या जातात, ह्या सगळ्या या ठिकाणी इव्हेंट जे केले जातात दरवर्षी याच्यापेक्षाही अजून त्या ठिकाणी भर पडत जाईल.